नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी बुलढाणा जिल्हा आरोग्य सेविकेची फायनल आणि अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ज्यांचं सिलेक्ट या ठिकाणी झालेलं आहे सिलेक्शन, त्यांची ही यादी आहे. सगळ्यांनी या ठिकाणी यादी पाहायची आहे. ज्यांचं नाव या ठिकाणी आलेलं आहे अशा सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक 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 अभिनंदन. आणि ज्यांचं नाव आले नाही अशांनी कुठलंही टेन्शन घेऊ नका, कारण की जी जाहिरात या ठिकाणी आली होती त्याच्या पूर्ण जागा ह्या भरण्यात आलेल्या नाही आहेत. बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. त्या रिक्त जागेसाठी आपण लवकरच या ठिकाणी आयुक्तांना उद्या भेटणार आहे 16 तारखेला पुण्याला तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या ज्या महानगरपालिका आहेत त्यामध्ये ANMच्या सुद्धा जागा आणि GNMच्या सुद्धा जागा आहेत, तर त्याची सुद्धा या ठिकाणी आपण हे घेत आहे. तर या ठिकाणी बघूया कोणाकोणाचं नाव. तसंच या ठिकाणी आपण 15 ऑगस्ट निमित्त या ठिकाणी आपण ANM GNM batch याची आपण स्पेशल ऑफर दिलेली आहे, ज्याच्यामध्ये 3000 रुपयामध्ये ANM किंवा GNM batch संपूर्ण वर्षभर त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. 200 3 225 रुपये महिना तुम्हाला त्या ठिकाणी ती असेल. साध्या लहान मुलाच्या ट्युशनला सुद्धा जास्त तांत्रिक विषयासहित नोट्स, टेस्ट सिरीज, ई बुक सहित तुम्हाला ही बॅच आहे. तरी 15 ऑगस्ट पर्यंत ऑफर आहे. 3000 रुपयामध्ये या ठिकाणी 6000 रुपयाची बॅच 3000 रुपयात तुम्हाला आहे. तर ही या बॅचचं तुम्ही 1 इयर वॉरंटी नंबर आहे या ठिकाणी 8010457760 OOAcademy Pune ॲपवर जाऊन तुम्ही काय जॉईन करायची आहे. तर आता या ठिकाणी पाहणार आपण जे सिलेक्ट झालेले व्यक्ती या ठिकाणी खुला प्रवर्गाची पदसंख्या आहे 50 + 4 + 1 + 2 + 8. तर या ठिकाणी तात्पुरती निवड यादी म्हणजे हे अंतिमच आहे, तात्पुरती फक्त म्हणत असतात. काय करतात, तात्पुरती फक्त या निवड यादीला म्हणत असतात. अंतिम निवड यादी आहे अंकिता विश्वनाथ आढाव, प्रीती पांडुरंग घाटे हे या ठिकाणी OOAcademyचे सर्व विद्यार्थी आहेत, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. भारती आडे, निकिता सोळंके, कल्याणी गाडेकर, तर असे भरपूर या ठिकाणी व्यक्ती आहेत की ज्यांचे नावं पूर्ण मी वाचू शकत नाही. आपण ही PDF OOAcademy या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी पूर्ण दिलेले आहेत, सिलेक्शन झालेल्या लोकांचे नावं आहेत हे. याच्यानंतरची कोणतीही यादी पुढे असणार नाहीये. याच्यानंतर फक्त कोण कोण घेतले तर या ठिकाणी बघा, खेळाडू मिळाले नाहीत, खेळाडूची जागा या ठिकाणी घेतलेल्या आहेत, प्रकल्पग्रस्त मिळाले नाहीत, भूकंपग्रस्ताचे सुद्धा ऐवजी घेतलेले आहेत, अंशकालीन ऐवजी घेतलेल्या आहेत. तर सगळ्या जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत अंशकालीन ऐवजी. नंतर या ठिकाणी दुसरी आहे प्रवर्ग खुला खेळाडू उमेदवार पात्र नाही आहे, तात्पुरती माजी सैनिक पात्र नाही आहे, प्रकल्पग्रस्त या ठिकाणी घेतलेले आहेत, भूकंपग्रस्त खुला सापडलेले नाही. तर अशी ही सगळी या ठिकाणी यादी अंशकालीन प्राप्त नाहीये सर्वसाधारण. आता या ठिकाणी आहे प्रतीक्षा यादी, खुल्या प्रवर्गाची या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागलेली आहे. तुमचं नाव वेटिंग लिस्ट मध्ये आहे का या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
तर या ठिकाणी सगळं सांगितलेलं आहे की कोणत्या कायनुसार कागदपत्र पडताळणी वगैरे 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 या ठिकाणी. तर या ठिकाणी GNM चे नाव आलेले आहेत का नाही आहे या ठिकाणी मला तुम्ही व्हॉट्सअपला कमेंट करून या ठिकाणी पाठवून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या इतर महिला आहेत GNMच्या त्यांना सुद्धा कळेल की तुमचं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही. नंबर माझा तुमच्याकडे ऑलरेडी आहेच. ज्यांना या ठिकाणी अजून माझं नाव सिलेक्ट झालं नाही तोपर्यंत फोटो पाठवले नाहीत बऱ्याच महिलांनी, तर अशा सगळ्या महिलांनी मला आता फोटो पाठवायचे आहेत, कारण की तुमचं या ठिकाणी निवड झालेली आहे. तर अनुसूचित जातीचं या ठिकाणी 22 + 2 + 2 + 1 + 4 असे या ठिकाणी आहेत. पूर्ण 24, 26, 27 आणि 4 31 लोकांची यादी दिलेली आहे. तर या ठिकाणी खुशीची बात आहे की पहिले जर सिलेक्ट झालेले व्यक्ती आहेत त्या दिव्यांग असून या ठिकाणी त्यांचा पहिला नंबर आलेला आहे याच्यामध्ये SC मध्ये. तर या ठिकाणी ही पूर्ण यादी दिलेली आहे. नंतर यांना खेळाडू मिळालेला नाही आहे, सगळे या ठिकाणी दिलेले आहेत. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी ही पूर्ण यादी आपल्या समोर आहे आणि अनुसूचित जातीची या ठिकाणी प्रतीक्षा यादी आहे. यांचं नाव लवकरच या ठिकाणी लागाव असं मी या ठिकाणी प्रार्थना करतो. SC चे या ठिकाणी प्रतीक्षा यादी आहेत. काही जणांची कदाचित नाव नसतील, त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही, अजून अभ्यास चांगला करायचा. OOAcademyचे आपल्या बॅचेस चालूच राहतात. ठीक आहे. तर या ठिकाणी यांचं नसीब लवकरच खुलणार आहे, मात्र आता किती जणांचं खुलेल हे या ठिकाणी आपण सांगू शकत नाही. 10 जण इथं प्रतीक्षा यादीमध्ये 11 जण घेतलेले आहेत. बाकी या ठिकाणी इतर जे आहेत इतर अशा सर्व गटांचे या ठिकाणी प्रतीक्षा याद्या लागलेल्या आहेत. या ठिकाणी 3 जागा आहेत विमुक्त जातीचे 3 जण मिळालेले आहेत प्रतीक्षा यादीसाठी उपलब्ध नाही आहेत. नंतर या ठिकाणी आहे भटक्या जाती ब, या ठिकाणी 3 जागा आहेत, प्रतीक्षा यादीसाठी उपलब्ध नाही आहेत, नसीब त्यांचं चांगलं. इथं 1 जागा आहे अंशकालीन हजर नाही आहे, उपलब्ध नाही आहे. नंतर या ठिकाणी तात्पुरती निवड यादी आहे OBC. तर या ठिकाणी OBC चे एकूण पदसंख्या 28 आहेत. किती पदसंख्या 28 आहेत, मात्र OBCच्या 1 2 3 किती आहेत, फक्त 9 जण या ठिकाणी हजर आहेत. किती 9 जण हजर आहेत, बाकीचे या ठिकाणी त्यांना मिळालेले नाही आहेत. OBCचे खेळाडू नाही, कोणी नाही, सर्व जागा रिक्त राहिलेल्या आहेत. कारण की आपल्या बऱ्याचशा महिला त्या ठिकाणी पास झालेल्या नाहीत. तरी या ठिकाणी EWSच्या टोटल 14 जागा आहेत, 2च जण हजर आहेत. माजी सैनिक नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, वेटिंग लिस्टला सुद्धा हजर नाही, सगळे रिक्त जागा आहेत. तर अशी ही यादी आहे ज्यामध्ये प्रतीक्षा यादीसाठी सुद्धा काही कॅटेगरीसाठी OBC सारख्या कॅटेगरी किंवा इतर कॅटेगरीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा व्यक्ती मिळाली नाहीत. मात्र SCच्या एवढ्या व्यक्ती आहेत की त्या प्रतीक्षा यादीमध्ये आहेत आणि ओपन गटाच्या सुद्धा प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. मात्र इतर काही जे कॅटेगरी आहेत, NTB असेल, NTC असेल, त्या ठिकाणी वेटिंग लिस्टला सुद्धा नावं त्या ठिकाणी लोकांचे नाहीत. आशा करतो ही माहिती सगळ्यांना आवडली असेल. सगळ्यांनी या ठिकाणी ही PDF download करायची आहे. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कॉल करायचा आहे. आणि ज्यांनी अजूनही या ठिकाणी बॅचेस जॉईन केल्या नसतील, ऑफर आहे अंगणवाडी सुपरवायझरची सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. धन्यवाद.